आता माझ्यावर फिरवा. नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आहे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातला. आता हे सुदैव म्हणावं की दुर्दैव म्हणावं हे मला कळत नाही, पण माझ्या तालुक्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये दोन घटना घडल्या आणि त्या दोन्ही घटना महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाल्या. माझ्या तालुक्यातील हाडोळती येथील सत्तर वर्षाचे शेतकरी जू म्हणजे जू खांद्यावर घेऊन ते आऊत ओढत होते कोळपं आणि त्यांची पत्नी सदुसष्ट अडुसष्ट वर्षाची मागं पेरत होती. हे दृश्य अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं, विधिमंडळात गाजलं. दुसरी एक घटना माझ्या तालुक्यात घडली की एक शेतकरी पुत्र युवक सरकारच्या कानावर, बधीर झालेल्या सरकारच्या कानावर आपल्या मागण्या, शेतकऱ्यांच्या मागण्या मांडण्यासाठी खांद्यावर नांगर घेऊन अहमदपूरपासून मुंबईच्या मंत्रालयापर्यंत साडेपाचशे किलोमीटरचं अंतर पायी चालत निघाला. याचीही दखल माध्यमाने घेतली. तर ते शेतकरी, तो युवा शेतकरी म्हणजे माझे मित्र आहेत sahdev honale. होनाळे हे फक्त शेतकरी नाही तर ते सुशिक्षित आहेत, पदवीधर आहेत, पत्रकारितेतला त्यांना अनुभव आहे आणि या अभ्यासातून त्यांच्या लक्षात आलं की शेतकऱ्याचा वाली कुणीच नाही. हे पक्ष असो की ते पक्ष असो, सगळे स्वार्थी आहेत, सगळे आपल्या प्रश्नांसाठी आपणच काहीतरी केलं पाहिजे म्हणून हा मुंबईच्या दिशेने निघाला. अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला. आपल्या माय मराठीच्या आजच्या या विशेषमध्ये Sahdev honale आहेत. सहदेवजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मित्रो, सर्वप्रथम सांगतो की सहदेव हे अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सातत्यानं संघर्ष करत असतात. संघर्ष हा त्यांच्या रक्तात आहे, त्यांच्या स्वभावात आहे, त्यांच्या शिक्षणातून आलेलं ते ज्ञान आहे. आणि हा संघर्ष तर फारच मोठा होता. साडेपाचशे किलोमीटर पायी, रोज पन्नास पन्नास किलोमीटर. हे तुमच्या मनात का आलं हे अगोदर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी जेव्हा अधिवेशन चालू होणार आहे म्हणून अगोदरच शेतकऱ्याच्या विविध प्रश्नावर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार म्हणून निवेदन दिलं होतं.
हां, होय,
पण त्याच काळामध्ये आपल्या इथं बाजूला हाडोळती येथे एक गोष्ट घडली.
हां,
एक सत्तर वर्षीय शेतकरी पुढे जू ओढतोय, नांगर ओढतोय, जू ओढतोय आणि पाठीमागे त्याची पत्नी दुंड धरून दुंडे हाणतायत.
हम्म हम्म बरोबर आहे.
हा व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावर मंत्रालय, सभागृह, विधान भवनाची चर्चा झाली.
आणि चर्चा झाल्यानंतर त्या सभागृहातील दोन तीन मंत्र्यांनी सदर शेतकऱ्याला फोन केला आणि बाबा असं बरोबर नाही, तुम्ही आम्ही तुम्हाला तुमचं कर्ज किती आहे, कर्ज माफ करू, अशा गोष्टी त्यांच्याशी बोलले. आणि दुसऱ्या दिवशीपासून त्यांचं कर्जमाफीच्या बाबतीत विषय सुरू झाला. एक माझ्या माहितीप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा माणूस कोणतरी आला, त्याने चाळीस हजार रुपये दिले, त्याचं कर्ज नील केलं. पुन्हा दुसरे कोणतरी मंत्री आले, त्यांनी त्या त्याला चाळीस हजार रुपये दिलं, त्याची पावती टाकली, व्हायरल केली. मग या गोष्टी हां प्रसिद्धी म्हणजे या गोष्टी बघितल्यानंतर मी एक प्रश्न उपस्थित केला, जर हे सरकार किंवा या सरकारमधली माणसं महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याने खांद्यावर जू घेऊन आऊत ओढल्यानंतर, नांगर ओढल्यानंतरच कर्जमाफी देणार असतील, तर मग आपणच खांद्यावर नांगर घेऊन मंत्रालयाकडे जायला काय हरकत आहे?
प्रसिद्धी. हां हां
जर आपण खांद्यावर नांगर घेऊन मंत्रालयाकडे गेलो तर हे सरकार अवश्य या महाराष्ट्रातील शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा विचार करेल.
विचार कर.
म्हणून मी या ठिकाणी खांद्यावर जू घेऊन मंत्रालयाच्या दिशेने निघालो होतो.
तर पवार नावाचे शेतकरी केवळ प्रातिनिधिक आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः शेतकऱ्याचा आहे. असं एक गाव नाही महाराष्ट्रात की ज्या गावात हे दृश्य दिसत नाहीत. बरोबर आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्याकडे एक म्हण होती की इंजेक् आजार हल्याला आणि इंजेक्शन पखालेला.
हो.
म्हणजे त्या शेतकऱ्याला चाळीस हजार दिले म्हणजे तमाम महाराष्ट्रातले शेतकरी खुश होतील किंवा ते कर्जमुक्त होतील असं नाही. हे एक प्रातिनिधिक होतं असं माझं मत आहे.
हम्म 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 हम्म
पण सरकारला नेमकं शेतकऱ्यांचं दुःख कळतच नाही का? तिथं सत्ता आली, सत्तेच्या खुर्चीत जाऊन बसले की आपण कोण आहोत हेच विसरत आहे, विसरून जात आहेत. आणि या सरकारनं नेमके कोणते ठोस उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याच्या एकेकाळी बळीराजा असलेल्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये चार सुखाचे घास येतील, आत्महत्या थांबतील, यासाठी नेमकं काय काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मुळामध्ये आज घडीला पहिला विषय आहे कर्जमुक्तीचा.
हो.
शेतकऱ्यावर जे हे आज घडीला कर्ज लादलेलं आहे, शेतकऱ्याने काढलेलं कर्ज नाही.
हम्म.
तुम्ही म्हणाला असा का प्रश्न करता?
हम्म.
कारण लादलेलं कर्ज यासाठी म्हणतोय की तुम्ही कृषी कर्ज घ्या आणि ते एक वर्षात नील करा.
हम्म. हां.
म्हणजे एकीकडे व्यापारी किंवा उद्योगपती यांना कर्ज देते वेळी शासन म्हणजे हे बँका पाच ते दहा पंधरा वर्षाची त्यांना मुदत देतात कर्ज परतफेडीची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एकीकडे दुसरी गोष्ट जर बघायला गेलं तर शेतकऱ्याला कर्ज देते वेळी फक्त एक वर्षाचे मुदतीचं कर्ज असतं आणि त्या मुदतीचं कर्ज त्या टायमेला त्याच्या तारखेला जर नाही फेडलं तर त्या दिवसापासून सहा टक्के असलेला व्याजदर हा बारा टक्के होतो.
हम्म.
तसंच जसं दिवस वाढतील तसं तो अठरा टक्के व्याजाला व्याज, कर्ज चक्रवाढ अशा पद्धतीने त्याच्यावर लादलं जातं.
व्याज वाढ. हं.
म्हणजे म्हणूनच म्हणतोय की हे कर्ज लादलेलं आहे आणि हे कर्ज म्हणजे तुम्ही माफ नाही करायचं, आम्ही काही भीक माग नाही, हे कर्ज माफ नाही तर कर्ज नील करायला म्हणजे काय म्हणतो आपण, कर्ज मुक्त करायला पाहिजे.
हं. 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 मुक्त, मुक्त. हां.
मग या अनुषंगाने विचार करताना गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही बघितलंय अतिवृष्टी आणि अवर्षण या गोष्टीमुळे दरवर्षी शासनानं अनुदान दिलेलं आहे.
हं. हां. हो. अगदी बरोबर.
हा आठ हजार पाचशे कधी दिलं, तेरा हजार पाचशे कधी दिलं, त्याच्यातलं पंच्याहत्तर टक्के नुकसान झालं म्हणून कपात करून बाकीची रक्कम दिली.
हं.
म्हणजे सरकारनं अनुदान का दिलं तर तुमच्या त्या ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे सत्तर टक्के ऐंशी टक्के, दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे अनुदान दिलं.
हं. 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 हं.
याचा अर्थ तुम्ही मान्य केलं की या ठिकाणी पिकलेलं नाही.
हां.
त्याच्यानंतर दुसरी बाजू म्हणजे एक एक बाजू सांगतोय मी, पी पिकलं नाही हे शासनानं घोषित केलं म्हणून तुम्हाला अनुदान दिलं, तर याचीच दुसरी बाजू आम्ही पीक विमा भरून घेतला आमच्याकडून.
हो, हो, हो. सांगा ना. हां. हो. हं. हं.
त्याच्यानंतर पीक विमा कंपनीचे निकष वेगळेच, एकीकडे सांगतं शे, शे म्हणजे शासन मदत करते नुकसान झालं म्हणून, आणि पीक कंपनी सांगते की कसल्याही पद्धतीचं नुकसान झालं नाही आणि आम्ही विमा देणार नाही.
हां. हं, हं. हं.
हे दुसरी विम्याची बाजू झाली. त्याच्यानंतर यांनी एक रुपयाचा विमा चालू केला.
हं.
आता धनगडच्या कुण्या चोरांनी सगळ्यांनी एक रुपयाचा विमा निघाला म्हणून ते चोऱ्या केल्या, डाके घातले, पैसे भरले, विमे उचलले.
हं.
अरे त्यांच्यावर कारवाई करायचं सोडून दिलं आणि तुम्ही आमच्यावरच कारवाईला निघाला सर्वसामान्य शेतकऱ्यावर.
हं. हं, हं.
म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या तोंडचा घास किंवा तुम्ही हिसकावून घेण्याचं काम केलं.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही एक रुपयाचा पीक विमा बंद केला, जाऊ द्या, आम्ही आम हिंमत आहे, आम्ही कुठूनही पैसे काढू व्याज, कारण आमची जिंदगीच व्याज भरण्यात कर्जात गेलेली आहे, याला कशाला कोणाचा उपकार घ्यावा.
होय. हं.
पण तुम्ही हे पैसे भरून घेत असताना दुसऱ्या तीन गोष्टी त्या ठिकाणी केले की चार ट्रिगर पैकी तीन ट्रिगर बंद केले. एक, आज घडीला एक महिना झाला आपल्या लातूर जिल्ह्यात अहमदपूर तालुक्यात पाऊस नाही.
हं. हं.
अशा परिस्थितीत आपल्याला ॲग्रीम लागू झाला असता तो यांनी पंचवीस टक्के ॲग्रीम मिळण्याचा ट्रिगर सुद्धा बंद केलेला आहे.
हां. हं.
त्याच्यानंतर अतिवृष्टी झाले, पूर झाला, त्याच्यामुळे तुमचं कापणी करून ठेवलेलं पीक आहे शेतात, हे ते पीक जर पावसानं भिजलं, खराब झालं, वाहून गेलं तर तुम्हाला दुसऱ्या ट्रिगरमध्ये त्या ठिकाणी पैसे मिळण्याचा वाव होता.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर तिसरं, तुम्ही काढणी काढून ढीग घालून ठेवला, ढीग भिजला किंवा तुम्ही मळणी यंत्रात तो काढून साठवणूक केली आहे, त्याचं जरी नुकसान झालं तरी तुम्हाला विमा मिळत होता, पण तो आज मिळणार नाही.
हं. नाही.
आता विमा मिळणार आहे फक्त कसं, कापणी प्रयोगाच्या आधारावर.
हं. हं, हं.
आता याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, कापणी प्रयोगाच्या आधारावर या पाच वर्षात कधीच विमा मिळाला नाही.
नाही.
मग याच्या पुढे मिळेल याची गॅरंटी काय? दोन हजार तेवीस मध्ये याच्यासाठी मी आंदोलन केलं होतं, अग्रिम मिळावा, जिल्हाधिकारी आणि अग्रिम मंजूर केला असताना सुद्धा कंपनीने दिला नाही.
हो. हम्म.
याच्या बाबतीत मी आमरण उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर असं पुढे ढकलत ढकलत माझ्या बाजूनं निर्णय लागत महाराष्ट्राच्या सचिव समितीने सुद्धा निर्णय, हो तेच सांगतोय, महाराष्ट्राच्या सचिवांनी सुद्धा सचिव समितीने सुद्धा निर्णय आपल्या बाजूने दिला, त्यांना पंचवीस टक्के अग्रिम द्या म्हणून सांगितलं.
मला वाटतं न्यायालयीन लढाई पण तुम्ही जिंकली होती. हं. हं.
पण ह्या कंपनीनं ऐकलं नाही, त्यांनी जे केंद्रीय समितीकडे अपील केलं आणि केंद्रीय समितीने असा निर्णय दिला की बाबा आता पीक कापणी प्रयोगाचे तक्ते आलेले आहेत, त्या पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर या शेतकऱ्याला विमा देण्यात यावा.
हं. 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 हं.
आणि गंमत अशी झाली की तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई म्हणजे मदत केली आहे, कशामुळं?
हं. हं. हं.
आवर्षण अतिवृष्टी झाली म्हणून मदत केली आहे, म्हणजे सत्तर टक्के नुकसान म्हणून शास्त्रज्ञाचा रिपोर्ट आहे.
हां. होय.
आणि कापणी प्रयोगामध्ये जे आमचं उत्पन्न वाढलं हेक्टरी पंधरा क्विंटल.
हं. हं.
अचानक कुणालाही पैसे दिले, त्या कंपनीच्या लोकांनी स्वतः तुमच्या त्या ठिकाणी रिपोर्ट तयार केले, त्याचे पुरावे नाही काय नाही, झाला तुमचं उत्पन्न वाढलं आणि तुमच्या हातचा विमा सुद्धा निघून गेला.
हं. झालं.
अशा पद्धतीने एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, आज पंचवीस उजाडताय तरी आणखी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर विमा मिळालेला नाहीये.
हं. अगदी बरोबर.
मग अशा पद्धतीचा हा त्यांच्या समोर हा ह्या गोष्टी मांडणं महत्वाचं होतं.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी गेल्या वर्षी सांगितलं नाफेडला सोयाबीन तुम्ही ऑनलाईन करा, आम्ही तुमचं खरेदी करू.
हं. हं.
आम्ही सगळ्यांनी पैसे घालू घालू तीन तीन चार चार वेळेस नाफेड ऑनलाईन होत नव्हतं, ऑनलाईन केलं ऑनलाईन केलं आम्हाला मेसेज कुठलेच आले नाहीत.
हं. हं.
त्याच्यानंतर आमच्या पाठीमागल्याच्या लोकांच्या खरेद्या झाल्या.
हं.
मग आम्ही म्हणलं असं का तुम्ही बाहेरून ऑनलाईन केल्यामुळे तुम्हाला मेसेज आला नाही. त्याच्यानंतर मी एक आंदोलन केलं, एस डी ओ मॅडमना पत्र दिलं, ही दखल घेऊन आम्हाला मेसेज आले.
हं. हं.
पण मेसेज आले तो काळ असा होता की लाईनला शंभर शंभर दोन दोनशे वाहन पाच पाच सहा सहा दिवस वजन होत नव्हते, त्या तिथे ठिकाणी नेऊन सोयाबीन उभा करून आम्ही घरी घेऊन आलो.
हो. हं.
मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला काही जणांना तर मेसेज पण आले नाहीत.
हं.
मग या महाराष्ट्रातल्या सात सेवन पर्सेंट फोर्टी टू लोकांची फक्त खरेदी झाली.
हं, हं. हं.
मग बाकीच्या जवळपास साठ नाही सात टक्के झाली फक्त खरेदी, तर ब्याण्णव पॉईंट कितीतरी टक्के लोकांची खरेदी झाली नाही.
साठ. हं. बापरे!
मग हे फसवताय कोणाला?
हं.
मग एवढ्या लोकांचं तुम्ही ऑनलाईन जे केलंय त्यांना म्हणजे त्या जोनीतला जो फरक आहे मार्केटमधला आणि तुम्ही जे खरेदी रक्कम ठेवलेली आहे त्याच्यामधला फरकाची रक्कम द्यावं ही मागण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो.
हं, हं. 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 क्या बात!
त्याच्यानंतर रोजगार हमी योजना यांनी इतका मोठा गवगवा केला.
हम्म.
रोजगार हमीतून शेतकऱ्यांना गायगोटे, विहिरी कामं करायला लावले.
हम्म.
आज शेतकऱ्यांनी व्याजी पैसे काढू काढू विहिरी आणि गायगोटे कंप्लीट केलेले आहेत.
हम्म.
त्याला अडीच ते तीन वर्ष होत आहेत. त्या शेतकऱ्यांचे एका एका शेतकऱ्याचे तीन लाख, दोन लाख, पन्नास हजार, साठ हजार असे शासनाकडे महाराष्ट्रातील टोटल शेतकऱ्याचे चौदाशे ते पंधराशे कोट रुपये आपल्या माझ्याकडे कालचाच आकडा आहे.
हम्म. हम्म.
आपल्या अहमदपूर पंचायत समिती अंतर्गत माझ्या माहितीप्रमाणे पन्नास ते साठ कोटी रुपये शासनाकडून रोजगार हमी योजनेचं येणं आहे, ते द्यायला तयार नाहीत.
हा. बर.
गेल्या सहा महिन्यापासून मजुराची बिलं पडायला तयार नव्हती, पण काल त्या ठिकाणी चर्चा झाल्यानं मजुराची बिले मात्र पडली, पण कुशलचं बिल अद्याप पडलेलं नाही.
ठेकेदाराचे सुद्धा नव्वद हजार कोटी अडकले, कामच होत नाही.
हो, ठेकेदाराचे सुद्धा नव्वद हजार करोड रुपये अडकलेले आहेत.
म्हणजे काय चाललंय नेमकं ह्या राज्यात, म्हणजे काय म्हणजे? आणि दुसरं एक तुम्ही मला आता ऑफलाईन बोलताना म्हणाला की एका कर्मचाऱ्याकडे किंवा व्यापाऱ्याकडे क्रेडिट कार्ड असणं, तसं शेतकऱ्यांसाठी शासनानं क्रेडिट कार्ड काढले, काय फरक आहे बरं दोन क्रेडिट कार्ड मध्ये, आमच्या दर्शकांना सांगा.
काय नाही. हम्म. हो हो. आता शासनानं आपल्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणले.
हम्म.
ते उग किसान क्रेडिट कार्ड म्हणजे एक फक्त कसं आहे, आम्ही काहीतरी आणलं म्हणून भपकारा मारण्यासाठी आहे.
हम्म.
ऍक्च्युअल मध्ये त्या किसान क्रेडिट कार्डावरून तुम्हाला कर्ज मिळतं.
हम्म.
कर्ज मिळाल्यानंतर त्या बँका ते कर्ज त्या क्रेडिट कार्डवरून डायरेक्ट तुमच्या सेव्हिंग अकाउंटला ट्रान्सफर करतात आणि सेव्हिंग अकाउंटवरून तुम्हाला ते उचलून खर्चावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
डायरेक्ट तुम्हाला त्या अकाउंटवरून खर्चणं किंवा त्या अकाउंटवर पुन्हा पैसे भरण्याची तुम्हाला मुभा.
हम्म.
आमचं एक म्हणणं त्या ठिकाणी मांडलं सचिव स्तरावर की बाबा आमचे जे व्यवहार आहेत वर्षभराचे ते आमच्या सेव्हिंग अकाउंटवर न करता तुमचे किसान क्रेडिट कार्ड नावाचं जे तुम्ही अकाउंट दिले त्या अकाउंटवर झाले तर आमचं त्या ठिकाणी क्रेडिट निर्माण होईल ना.
हम्म. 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 हा.
ज्या पद्धतीने बँका एखाद्या कर्मचाऱ्याला, व्यापाऱ्याला किंवा एखाद्या माणसाला किसान क्रेडिट कार्ड देतात आणि त्या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून त्यांना मोठ्या सवलती दिल्या जातात, महिन्यात पैशावर फुकट पैसे वापरण्यासाठी मिळतात त्या ठिकाणी.
हम्म. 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 हम्म.
तशा पद्धतीने ह्या किसान क्रेडिटच्या माध्यमातून एक अल्पभूधारक शेतकऱ्याचं कमीत कमी पाच लाख रुपये क्रेडिट असावं आणि खत बी खरेदी करणं किंवा वर्षभरात आमचं सोयाबीन विक्री झाल्यानंतर ते पैसे सुद्धा त्याच्यावर जमा करून घेण्यात यावं, म्हणजे आमचं त्या ठिकाणी क्रेडिट निर्माण होईल आणि आमची सुद्धा पत वाढेल आणि आम्ही मार्केटमध्ये एक चांगले शेतकरी म्हणलं की कोणी बी ए बुडवे अशी भावना निर्माण झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
पण आम्ही बुडवे नाही आहेत, आम्हाला ते जाणीवपूर्वक बुडवलं बुडवे बनवलं जात आहे.
हम्म.
कारण का, ज्या दिवशी बँकेकडे आम्हाला पैसे भरायचे असतात, आमची तारीख रिन्युअलची संपलेली असते, त्यावेळी आमच्या खिशात पैसे नसतात आणि ती तारीख असते ठरलेली, मे महिना, किंवा त्याच्यानंतर मार्च महिना, त्या टायमिंगमध्ये कुणाकडेच पिकाचे कसलेच पैसे नसतात, मग भरणार कुठून?
हम्म. मस्त.
म्हणून आम सांगतोय की बा वर्षभरातून ज्यावेळी आमच्याकडे रक्कम येईल, सोयाबीनची रक्कम आली तुम्ही त्याच्यावर ट्रान्सफर करून घ्या, आम्हाला त्या खात्यावर पैसे भरण्याचा आणि उचलण्याचा अधिकार द्यावा. आमचे सेव्हिंग अकाउंट सगळे बंद करण्याचे, आमचे सेव्हिंग अकाउंट आणि क्रेडिट कार्ड सगळं एकच बनावावं ही त्यांना त्या ठिकाणी विनंती केली. आणि सचिव स्तरावर त्याच्यावर चांगली चर्चा झालेली आहे आणि त्याचा ड्राफ्ट सुद्धा तयार झाला आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो ठेवण्यात येणार आहे.
वा. तर शेतकऱ्याची लेकरं शिकली, विचार करायला लागली, अभ्यास करायला लागली, त्याचेच प्रतिनिधित्व म्हणजे Sahdev honale आहेत की काय केलं पाहिजे शासनानं, कुठं कमी पडते, काय लंडी लंडी लांडी लबाडी होते वगैरे वगैरे. अत्यंत मौलिक आपण माहिती आमच्या दर्शकांना दिलीत. हजारो लाखो दर्शक आपले शेतकरी आहेत, शेतकरी कुटुंबातले. आता आपण मुख्य विषयाकडे वळू की ही यात्रा काढण्याचं तुमच्या मनात ते हाडोळतीचं दृश्य बघून आलं खरं, यात्रेतले अनुभव तो आमच्या दर्शकांना सांगावे प्लीज. आणि याचं आउटपुट काही मिळालं का, म्हणजे समाधानी आहात का काहीच हाती लागला नाही, असं काय नेमकं म्हणजे सांगा.
हम्म. बिलकुल मी समाधानी आहे, कारण या यात्रेचा उद्देश मला माहित होतं, मी एकटा निघालोय, माझी दखल कोणी घेणार नाही, कारण लाखो करोडच्या मॉबला हे सरकारमधील लोक मानायला तयार नाहीत.
हा. हम्म. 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 नाही, पण दखल घेतली नाही असं कसं म्हणता तुम्ही?
मापायला नाही नाही मी तेच सांगतोय मी तर हा हा मग अपेक्षा केली होती की बाबा कोणीच दखल घेणार नाही, तर माझा प्रवास हा लोकांना जागृत करण्यासाठी होता.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही अपेक्षा केली. हा. हम्म. हम्म.
आज सगळ्यांनी मनात ठरवले की हे सरकार ऐकत नाही, हे सरकार केसेस करतं, काय केस करतं, सरकारकडून दंडशाहीचं धोरण राबवलंय, आपण निघालो तर आपल्याला जेलमध्ये टाकल.
हम्म. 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 हम्म.
लोकशाहीत वावरतोय, घाबरण्याची गरज नाही, हे लोकांना सांगण्यासाठी त्या ठिकाणी मी निघालेलो होतो.
हम्म.
वाटेने जात असताना अनेक संकट आली, त्या संकटावर वा ऊन, वारा, पाऊस हे तर संकट होतीच.
हम्म. नाही, संकट आली का लोकांचे हुजूम म्हणजे असे टोळे आले की आम्ही तुमच्या सोबत आहोत असं?
हो, संकटही आली, त्याबरोबरच लोकांचं पाठबळ सुद्धा मिळत गेलं.
हा. हा.
कारण वाटेनं बघितलं असताल तुम्ही बातम्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून कशी लोक येत होती, सोबत चालायला लागायची, तिथून त्यांनी सांगायचं आम्ही आम्ही कधी मुंबईला यायचे सांगा.
हो. हम्म. हम्म. हम्म.
सगळ्या ते चहूबाजून माझ्याकडे म्हणजे लोकांचा ओघ चालू होता. पण मी एक त्यांना सांगितलं की बाबा मुंबईला जाऊन आपल्याला त्या ठिकाणी मॉबगिरी करायची नाही, कारण जनजागृती हाच उद्देश आहे.
हम्म. हम्म.
आपण शांततेच्या मार्गात सरकारला सांगू की बाबा आम्हाला हे पाहिजे, आम्हाला जगण्याचा अधिकार पाहिजे, तो जगण्याचा अधिकार कसा मिळू शकतो, तर या पद्धतीने मिळवता येऊ शकतो, म्हणून मी निघालो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण वाटेमध्ये गेल्यानंतर ठाणे येथे मी
हा, मी तिथे येणार आहे. त्याच्या पूर्वी सांगतो की तुम्ही रोज पन्नास पन्नास किलोमीटर चालत होतात, आम्ही पाहत होतो इथून.
हो
मग तुमचं कसं शेड्यूल व्हायचं, कधी सुरू व्हायचं, कधी संपायचं, त्याचं काही नियोजन असायचं का, म्हणजे काय होतं नेमकं बरं सांगा.
मला मुंबईहून एस आय डी ऑफिसमधून फोन यायचा, रात्री कोणी आता कुठं मुक्कामाला थांबलो, त्यांना मी सांगायचं मी आणखीन चालतोयच.
हां. हम्म. हम्म.
साडे दहा अकरा वाजले की त्यांचा फोन यायचा, आता इथं मुक्कामाला कुठे सांगणार? अरे मला माहित नाही हो कुठं थांबणार आहे.
हम्म. हम्म.
माझे पाय ज्यावेळेस थकले त्यावेळेस मी तिथं मंदिर किंवा असं पुलाचं ठिकाण, एखादं बस स्टँड असलं तर मी थांबणार.
हम्म. हम्म. म्हणजे असं नियोजित जसे मंत्र्याचे दौरे तर.
नाही नाही नाही, कुठेच नियोजित नाही की मी कुणाला पुढे फोन करून सुद्धा म्हणलं नाही.
हां. हम्म.
आता माझे वाटेतील मित्र त्यांना जेव्हा कळालं की मी चाललोय म्हणून, मी त्यांना सुद्धा संपर्क केला नाही, कारण माझं शेड्यूल जे आहे ते मलाच माहित नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
मी चालतोय किती, त्याच्यानंतर थांबतोय कुठं, रात्रीचा दोन अडीच तीन तास आराम करायचा, लगेच रात्री सुद्धा त्या टाइमला आराम म्हणजे काही झोप नव्हती, उगा फक्त पडायचं पाठीला निवांत आणि पुन्हा चालायले.
हम्म. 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 म्हणजे पायाचा त्रास, फोड वगैरे आलेले.
हा काय फोड आणखीन तशीच आहे ती काय.
बापरे.
हा हे आणखी जखमा तशा आला तशा आहेत काय.
तरी कसं चालत होता तुम्ही, म्हणजे एक वेडच होतं ते.
हा नाही, ते वेळच डोक्यामध्ये एकदा जे भरलेलं होतं, इथून आंबेजोगाईच्या पुढे जाईपर्यंत एक उर्मीनं धमण्यानं पुन्हा पण पुन्हा वाटायला लागलं कशासाठी आलो असेल मी, पण माझी मानसिक स्थिती मला थांबवू देत नव्हती.
हम्म. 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 हम्म.
आणि मी या ठिकाणी निघालो. आता रात्रीच्या ज्यावेळेस मी निघालो एकेकाला कळायला लागलं, आमच्या घरी बी कळालं, त्याच्यानंतर नाही घरी सुद्धा माहित नव्हतं.
हम्म. हम्म. म्हणजे घरी सुद्धा माहित नव्हतं.
आणि मी गावाकडे येईपर्यंत काल मी सकाळी अहमदपूरमध्ये उतरल्यानंतर माझ्या घराचे जे नंबर होते मोबाईल नंबर ब्लॉक केलेले ते इथं ओपन केलेले, अनब्लॉक केलेले, नाहीतर कालपर्यंत नंबर ब्लॉक होते.
हम्म. हम्म. बापरे. हम्म.
कारण मला माहित होतं घरच्याचा फोन आला आपण पुढे जाऊ शकणार नाही, कारण मला इथल्या एक दोन आंदोलनाला तेच झालं, कारण मी आंदोलन पुढे चालवू शकलो नाही, कारण घरच्याचा सारखं फोन येणं प्रेशर, हा त्याच्यामुळं मी ते फोन बंद केले.
माणूस इमोशनल होतो. हम्म. हो, स्वाभाविक आहे.
त्याच्यानंतर मी इथून गेलो ठाण्यामध्ये, गेल्यानंतर त्या ठिकाणी पायाला दुखापत झाली म्हणून मी
हा, मग ठाण्याला तुम्हाला जे ऍडमिट झाल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं एकंदर बातमी बघून की तुम्हाला तिथे सरकार ताब्यात घेणार आहे किंवा काहीतरी तुम्ही गुन्हा केल्यासारखं असं काहीतरी. पण तुम्हाला काय वाटत होतं, इथून सुटका होईल की नाही, खाली पोलीसचा पहारा कशासाठी, म्हणजे
ठाणेमध्ये गेल्यानंतर माझ्या पायाला दुखापत झाली म्हणून मी ते पट्टी करावी, चक्कर यायल्यासारखं दाखवावं, हा शुगर फिगरची मला कल्पना नव्हती, होती पण वाढली असं वाटलं बी नाही.
शुगर वगैरे वगैरे. हम्म.
पण त्या ठिकाणी गेल्यानंतर टेस्ट करण्यात आलं, टेस्ट केल्यानंतर साडेतीनशे शुगर निघाली.
हम्म.
शुगर निघाल्यानंतर मला जनरल वॉर्डला ॲडमिट केलं.
हम्म.
त्याच्यानंतर जनरल वॉर्डहून मला I C यूमध्ये नेले डायरेक्ट.
हम्म.
मी जनरल वॉर्डमध्ये इथं दुरुस्ती करून निघालो असतो.
हम्म.
या I C यूमध्ये नेल्यानंतर उपचार सुरू झाले.
हम्म.
त्याच्यानंतर मला त्या ठिकाणी दोन दिवस उपचार झाले, सुट्टी उद्या देणार उद्या देणार असं लांबवायला लागले.
हम्म.
तिसऱ्या दिवशी तर पाच वाजता सुट्टी, सगळ्या म्हणजे डिस्चार्ज लेटर तयार सगळं झालं की लगेच पुन्हा दुसरं नवीन ॲडमिट कार्ड तयार करण्यात आलं.
हम्म. त्यावेळेस लक्षात आलं.
मग माझ्या लक्षात नाही आलं. मला वाटलं आणखी काहीतरी वाटत असेल. त्यावेळेस त्यातीलच एक कर्मचारी माझ्याकडे आला, हा, शेतकऱ्याचं लेकरू.
शेतकरी.
ते आलं आणि म्हणलं, साहेब तुम्हाला दोन दिवस इथून अधिवेशन संपेपर्यंत हालू देणार. मग त्यावेळेस माझ्या डोक्यात आलं की आता काहीतरी करायला पाहिजे. तेवढ्याच योगायोगानं आपल्या रा, राज्य
विनायकराव जितेंद्र आव्हाड आले.
विनायकरावजी पाटील आले. हा, नाही, जितेंद्र आव्हाड नव्हते, त्यांचा आदल्या दिवशी फोन येऊन गेला होता. पण मी त्यांच्याशी ही गोष्ट शेअर केली. मग त्यांनी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बोलले, पण त्याचा आता इफेक्ट होणं शक्य नाही मला माहित होतं. म्हणून मी त्यांना म्हणलं तुम्ही निघा, आता आम्ही निघणार आहोत. पण त्यांनी बाहेर निघून गेले. मग मी बॅग ती दिल्या मुला पोरासोबतच्या सोबतच्या आणि असं गुपचूप बाहेर निघालो. बाहेर निघून असा वरांड्यात आलो की ते दवाखान्यात खबर लागली की पळून चालले. सगळे गार्ड, दवा आयसीयू मधले सगळे नर्स, कर्मचारी सगळे येऊन चौकडून गेराडा घेतले, आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. मी म्हणलं काहीही झालं तर मी जाणार आहे. या ठिकाणी माझ्या सोया काळात सगळं मी जसं स्लाईन लावलेलं ते तसंच हाताला होतं. मग मी त्यावेळेस आरडाओरडा सुरू केला. सोशल मीडियातल्या सकाळी जणांनी मोबाईल सुरू केले. हे सगळं वातावरण बघितल्यानंतर त्यांच्या गोष्टात आले की बाबा हे झालं आता, कारण सोशल मीडियावर गोष्ट जाऊ शकते. मग त्याच्यातील एक नर्स आली, आमच्या नोकऱ्या जाऊ शकतात भाऊ म्हणजे, तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही चला. मी त्यांना म्हणलं बघा तुमच्यावर विश्वास ठेवून येतोय. मग मध्ये गेलो, त्यांनी सुया ते काढायचं अगोदर डीनला फोन केला, पुन्हा तिथल्या पी आयला फोन केला, ते आले, पुन्हा तेच रामायण. दोन तास तुम्ही ऐका आमची विनंती, आम्ही सकाळी सोडतो. मी म्हणलं माझा आत्ता विश्वास नाही, मला आत्ता मुंबईच्या मुंबईच्या बाउंड्रीवर मुंबई पोलिसनं अडवलं आणि त्यांनी विनंती केली की बाबा <clears throat> आम्ही जाऊच देणार. मग मी रात्रीचे दोन अडीच वाजले तर त्या ठिकाणी थांबलो तसाच, मी गाडीच्या खाली काही उतरायला तयार नाही. मग शेवटी एक त्या ठिकाणच्या पी आय लेडीज आल्या, भाऊ म्हणले मी तुमच्या बहिणीसारखी, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. त्याच्यानंतर त्यांनी एक रूम बघून दिली, त्या रूममध्ये राहिलो. त्यांनी स्वतःचा डब्बा जेवायला दिला. मला भूक लागलेली होती, वडापाव असलं काही खाऊ वाटत नव्हतं, मग त्यांनी घरून आणलेला डब्बा दिला, तो डब्बा खाल्ला आणि त्यात रात्रीचा तिथं आराम करून सकाळी त्या ठिकाणाहून आम्ही पोलीस गाडीने मुंबईकडे.
तर मित्र हो, दर्शक हो, संत तुकाराम महाराज म्हणतात की सत्य असत्याशी केले मन ग्वाही, मानिले नाही बहुमता. म्हणजे कुणाचं बहुमत आहे, कुणाचं सरकार आहे, माझ्याकडे काहीच नाही, हे सगळं सोडून देऊन मी सत्याच्या बाजूला राहिलो, मी सत्याच्याच बाजूला राहणार. हाच धडा आजचे आधुनिक तुकाराम महाराजांचा वासा sahadevhonale यांनी चालवला की केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, अशक्य असं काहीच नाही, असाध्य असं काहीच नाही. त्यांच्या या लढ्यामुळे महाराष्ट्रातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या जीवनात नक्कीच चार सुखाचे घास मिळतील. होनाळेंकडे.
कडून तुम्हाला काय आणखी प्रश्न असतील शेतकरी म्हणून तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. हे माझे मित्र आहेत, आपण कधीही त्यांना आपण बोलून तुमच्या शंकांचं निरसन, कारण ते सुशिक्षित शेतकरी आहेत, विचार करणारे शेतकरी आहेत. सहदेवजी शेवटच्या एक मिनिटात सांगा, आपण अर्ध्या तासापासून वेळ दिला, तो आमचा हक्क आहे, तुमचे आभार मानणार नाही. शेतकऱ्यांसाठी एक सल्ला द्या आपल्या मायबाप शेतकऱ्यांसाठी.
माझा शेतकऱ्यांना एकच सल्ला आहे, तुम्ही कोण्याही पक्षात काम करा, कोण्याही पक्षाचे कार्यकर्ते राहा, सदस्य राहा, पण शेतकरी म्हणून आवाज दिल्यानंतर शेतकरी आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्काच्या जगण्यासाठी, आपल्या मालाला भाव मिळवण्यासाठी एकत्र या.
हम्म हम्म सदस्य हम्म हा हम्म
हे पक्षाचे जोडे झुले बाजूला ठेवा आणि जातीचे झुले बाजूला ठेवा आणि एकत्र या.
पक्षाच्या झोले बाजूला काढा, जातीच्या झोले बाजूला, वा.
बघा, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये क्रांती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याला पुन्हा पुढेच हात पसरावा लागणार नाही. कारण तुम्ही बघताय शेतकऱ्याच्या जीवावर जगणाऱ्याने सगळ्यांनी माड्या बांधल्या, इमले बांधले, बंगले बांधले, शेतकऱ्याच्या जमिनी सुद्धा खरेदी केल्या, पण शेतकरी आज फक्त या जातीच्या आणि पक्षाच्या आड म्हणजे नेत्याच्या नादाला लागून स्वतःचं वाटोळ करून घेत आहेत.
हम्म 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 हम्म
म्हणून शेतकरी पुत्रांनो, शेतकरी म्हणून एकत्र या, क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. सहदेवजी, आपण अतिशय मौलिक विचार आमच्या शेतकरी बांधवांना दिले की संघटित होऊन संघर्ष केल्याशिवाय, बाबासाहेब हेच म्हणाले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. संघटित होऊन पक्षाच्या झुले, जातीच्या झुले बाजूला करून आपण शेतकरी हीच माझी जात म्हणून जर संघर्ष केला तर नक्कीच शासनाच्या म्हणजे नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही असं म्हणतात. आपण वेळ दिलात, आपल्याला वारंवार वेळ द्यावा लागणार आहे. आपले पुन्हा एकदा एक औपचारिक आभार मानतो आणि थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.